हमारी मांगे पूरी करो. जोर से बोलो भाई, अभी सब लोग खाना पीना खाया, आप लोग पानी भी नहीं पिए, जोर से बोलो. झोपडपट्टी रहिवासी एकजुटीचा, हमारी मांगे पूरी करो.
रिपब्लिकन झोपडी संघाचा आझाद मैदानावर प्रचंड महामोर्चा. झोपडीधारकांचा एस आर ए अंतर्गत समावेश व्हावा, झोपडपट्टीचे निष्कासन होऊ नये, झोपडपट्टीवासियांना वीज कनेक्शन मिळावे अशा अनेक मागण्या घेऊन बुधवार दिनांक दहा जानेवारी ते तेवीस जानेवारीपर्यंत रिपब्लिकन झोपडी संघ अंतर्गत विठ्ठलराव सोनावणे यांच्या अध्यक्षतेखाली प्रचंड मोर्चा मुंबई आझाद मैदान येथे काढण्यात आला. पाहूयात संपूर्ण वृत्तांत.
आमचं आंदोलन या ठिकाणी प्रचंड मोर्चाने सुरुवात झाली आझाद मैदानला आणि आजचा आज तेवीस तारखेचा तेवीस तारीख उजाडली, अद्यापपर्यंत आम्हाला सर्व संबंधित अधिकारी किंवा माननीय मंत्री संबंधित आम्हाला भेट दिलेली नाही आहे. तर याकरता एक सचिवाची भेट झाली, ते म्हणाले की आमच्याकडे फक्त गृहनिर्माण विभाग आहे, आम्ही दुसऱ्या विषयावर बोलणार नाही, दुसरा विषय सोडवणार नाही. आमच्या महाराष्ट्र राज्याचे गृहनिर्माण मंत्री असो, माननीय मुख्यमंत्री असो, त्यांच्याकडे झोपडपट्ट्यांच्या विषयक जे निवेदन आम्ही त्यांच्याकडे दिलेलं आहे त्या निवेदनाचा परिपूर्ण त्यांनी विचार करावा. आम्ही त्यांच्या डिस्पॅचला पत्र दिलेले आहेत, त्याचा त्यांनी विचार करावा. डिस्पॅचला पत्र दिली त्याचं उत्तर मात्र मिळत नाही आहे आणि मंत्र्याची भेट पण मिळत नाही आहे, सचिवांची पण भेट मिळत नाही आहे. आजचा हा तेवीस तारखेचा जो दिवस आहे, आम्ही मोर्चानेच या ठिकाणी आलेलो आहोत आणि आमच्या मागण्या आम्हाला आमचं सरकार सोडवेल अशा प्रकारची आशा होती आम्हाला, परंतु आजही आम्हाला बोलवलं गेलेलं नाही आहे. तर आपल्याला ह्या ठिकाणी मी विनंती करू इच्छितो की आमच्या सरकारला विनंती करू इच्छितो की आमच्या या मागण्या आहेत याचा विचार करावा. फार मोठ्या मागण्या नाही आहेत, तर मागणी ही आहे की जी झोपडपट्टी तोडली जात आहे वारंवार आणि कोणत्या तरी खासदाराला त्या जागेवर त्या इम इमारत बांधायची आहे किंवा तिचं भूखंड पाहिजे, अशा प्रकारे त्या ठिकाणी पोलीस अधिकाऱ्यांवर आणि कलेक्टरवर त्या ठिकाणी दबाव टाकण्याचं य दबाव यंत्र त्या ठिकाणी सुरू आहे. आणि माननीय जे खासदार कोणी आहेत ते त्यांचा माणूस पाठवून त्याचा सर्वे करण्याचा, फोटोग्राफ्स करण्याचा प्रयत्न करतायत आणि आम्हाला कलेक्टरकडून नोटीस दिली जाते की या झोपड्या तुम्ही रिकाम्या करा, या ठिकाणी अनधिकृत झोप बांधकाम झालेलं आहे. तर मी सांगू इच्छितो की महाराष्ट्र सरकारचं जे धोरण आहे ते एक एक दोन हजार तर एक एक दोन हजार अकरा पर्यंतच्या झोपड्यांना महाराष्ट्र सरकारने कायम करण्याचं, संरक्षण देण्याचं धोरण आहे. त्या धोरणात्मक ही सर्व झोपड्या झोपडीधारक या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांची नावं मतदार यादीमध्ये आहेत, त्यांच्याकडे रेशन कार्ड आहे. त्या झोपडीधारकांकडे अनेक प्रकारचे वास्तव्यवादी कागदपत्र आहेत. असं असताना त्या झोपडपट्टीला पिण्याचं पाणी द्यायचं नाही, त्या झोपडपट्टीला विजेचं कनेक्शन द्यायचं नाही. हा दबाव कोणाचा आहे? तर स्थानिक नेत्यांचा आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी किंवा वीज मिळावी म्हणून ना हरकत प्रमाणपत्र घेऊन या असा अदानीचे अधिकारी सांगतात. ते म्हणतात तुमच्या अनेक लोक तक्रारी देत आहेत की ही झोपडपट्टी अनधिकृत आहे, हिला हटवा, आणि त्यामुळे जर आम्ही या ठिकाणी तुम्हाला लाईटचं कनेक्शन दिलं तर ह्या झोपडपट्टीला आम्ही कनेक्शन दिलं म्हणून आमची नोकरी जाईल, तर तुम्ही महाराष्ट्र सरकारकडून ना हरकत घेऊन या तरच तुम्हाला लाईटचं कनेक्शन दिलं जाईल. अशा प्रकारचं जे आमचं म्हणणं आहे, आमची मागणी आहे, सरकारने आमच्या मागणीकडे लक्ष द्यावं आणि ना हरकत पत्र द्यावं, वीज कनेक्शन आम्हाला मिळेल, ना हरकत पत्र द्यावं तर आमच्या झोपडपट्टीला संरक्षण मिळेल. त्या ठिकाणी आम्ही झोपडपट्टीवासियांची एस आर एच्या अंतर्गत या ठिकाणी सोसायटी स्थापन केलेली आहे. सर्वे आमचा झालेला आहे आणि त्याचा प्रस्ताव आम्ही महाराष्ट्र सरकार आणि गृहनिर्माण विभाग आणि त्याचबरोबर एस आर एला देणार आहोत. तर त्या झोपडपट्टीचं निष्कासन करू नये अशा प्रकारची आमची मागणी आहे. त्याचबरोबर या अनेक झोपडपट्ट्या या ठिकाणी आहेत. तर आमचा भांडूप पूर्वेला गोविंदनगर झोपडपट्टी आहे. त्या झोपडपट्टीत सुमारे दोन हजारच्या अगोदरपासूनचे कागदपत्र आहेत, दोन हजार अकरापर्यंत आहेत. त्या झोपडपट्टीला महानगरपालिका एस बी विभागाचे बिल्डिंग अँड फॅक्टरी डिपार्टमेंटचे अधिकारी, कार्यकारी अभियंता त्यांना नोटीस देत आहेत, न नोटीस देतात तोंडी सांगतायत की तुमच्या झोपड्या आम्ही कधी येऊन बुलडोझरने तोडू.
इथे आझाद मैदानामध्ये भेट कोणाची घेणार आहात?
आम्ही आझाद मैदानमध्ये बसल्यानंतर गोविंदनगर, हे सावित्रीबाई फुले वेलफेअर असोसिएशन, घाटकोपरच्या अनेक झोपडपट्ट्या, माता रमाबाई कॉलनी, त्या ठिकाणी जो सबवे आपला पूर्व फ्रीवे येणार आहे त्याला आमचा विरोध आहे. अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही बसलो आहे. आमची आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी जर भेट दिली तर मला वाटतं फार बरं होईल, कारण मुख्यमंत्र्याला याची जाणीव आहे, ते गरिबीतून वर गेलेले आहेत, म्हणून आम्हाला असं वाटतं की गरिबांच्या प्रश्नाकडे ते लक्ष देतील असं वाटतं. परंतु आत्तापर्यंत ह्या पाच दहा दिवसामध्ये काही कोण आम्हाला बोलवलेलं नाही आहे, सचिवांनी देखील बोलवलं नाही, तर आमचा कार्यक्रमही बदलणार आहोत.
आमच्या झोपडपट्टीला संरक्षण घेण्याकरता आम्ही हे आंदोलन सतत चालू ठेवणार. शांततेचं आंदोलन आहे, परंतु जर भेटत अधिकारी देऊ लागले नाही आणि जर मुख्यमंत्र्यासारखे अनेक जे मंत्री आहेत, संबंधित मंत्री आहेत, त्यांनी जर आम्हाला भेट दिली तर आम्ही शांत राहू, नाहीतर उद्या आमचा प्रोग्राम जाहीर करू आम्ही आणि मंत्रालयामध्ये घुसण्याकरता जो प्रोग्राम आम्ही बनवणार आहे तो अनेक झोपडपट्ट्याचे कार्यकर्ते घेऊन मंत्रालयाकडे कूच करणार आम्ही. इथून इथे आझाद मैदानला येणार नाही, व्ही टी स्टेशनला येणार आणि डायरेक्ट मंत्रालयात जाणार आहे. मंत्रालयामध्ये आम्ही आमच्याजवळचे हँडबिल घेऊन जाऊ, मंत्रालयात घुसू, प्रवेश घेऊ, आतमध्ये जाऊन जो धिंगाणा करायचा तो करू, पण लोकांच्या मागण्या पूर्ण करण्याकरता सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही हा सर्व प्रोग्राम करणार आहे. आमचं राजकारण नाही आहे, आमचा पक्ष नाही आहे, आम्ही निवडणुकीला उभे राहणार नाही आहे, परंतु आमची एकच मागणी आहे की गरिबांच्या ज्या झोपड्या तोडल्या जात आहेत आणि शासनाच्या धोरणात्मक निर्णयाप्रमाणे त्यांच्याकडे असलेले जे कागदपत्र आहेत त्यांना कायम करावं, अशाच प्रकारची मागणी आहे.